तर मित्रांनो, आज आहे रविवार. रविवार म्हटलं तर काहीतरी चटपट काहीतरी खायची इच्छा होते.
ते बघ कसं ओरडते.
तर अं, आज अं, बायकोनं मस्त चिकन बनवलं. होय बायको, आज काय बनवलं?
हम्म. चिकन.
चिकनची भाजी बनवली.
आणि जे चिकन खात नाही त्याच्यासाठी सोयाबीनच्या वड्या.
लय केअरफुल बायको आहे हो तू तर.
साऱ्याच बायका केअरफुल असते, तुम्हीच असता.
अनकेअरफुल असं म्हणणं आहे तुला?
उदास तोंडाची. हो.
असं आहे का ते म्हणणं?
येस.
मग माझी भाकर कोणी बनवली मग?
भाकर बनली आहे, रेडी.
मग तू तर पोळ्या करून राहिली मग.
अहो बनली ना भाकर, एवढं काही याला लागते.
हो काय? पाहतो ना आता जेवताना भाकर नाही भेटले तर मग पाय मग. बरं मी काय म्हणालो, ही भाजी तू बनवली, कोणी येणार आहे का जेवाले?
हम्म. आज आमच्या इथे येणार आहे माझी मम्मी, माझे पप्पा, गुरुचे मामा मामी.
अरे वा.
तुम्ही पाहिला असेल सतीश, तो माझ्या मम्मीच्या घराकडे राहते. माझ्या मम्मीकडे जो राहते सतीश, तो माझा बालपणीचा मित्र आहे.
तर
तो गुरुला खूप सांभाळते आणि खूप दिवसापासून चालू होतं, तर आज मग बोलवून घेतलं आज जेवायला.
हम्म.
तर जेवायला
काय म्हणतो सई?
सईची एक्झाम चालू झाली आता.
सई आता एकदम खतरनाक आता अभ्यास करणार आहे आता.
चौथीत जाते माझी पोरगी आता, चौथी.
डायरेक्ट फर्स्ट नंबर आणणार आहे. हे आला बोक्या, हाय कर रे.
<laughs> नाही
हा हा एक नंबरचा एक खतरनाक आहे बाया.
अहो मम्मीच्या माग माग
मम्मीला त्रास देते ह्या निरा आणि पप्पाला त्रास देते. अ, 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 काय उडाला बे तू? थांब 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 थांब, इकडे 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 तू इकडे पकड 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 पकड.
ए
असा पळते तो, एक मिनिट जागेवर थांबत नाही तुम्हाला सांगतो.
सई उलट पाहिजे झाल्या नाही का भाकरी?
जा लवकर जा, लवकर ये, दरवाजा ओढून घेशील. तर तर मित्रांनो, आम्ही सकाळीच पोचलो आज.
हम्म.
अं, झोप काही झाली नाही पूर्णपणे, पण मॅडमनं तर बम भयानक झोप घेतली.
मी उठ मी आली बा, झोपली दहा वाजेपर्यंत झोपली.
हा, हे बम झोपली कारण की हे झोपाले लय कट्टर आहे आणि माझी झोप म्हणजे कोंबडी झोप आहे. जर जर काही असं धडधड पडलं की फटकं उठून बसतो.
कारण आता सहा दिवस बाकी आणि प्रवास झाला आणि सहा दिवस मी सकाळी लवकर उठायच लागते, तर म्हणजे आज झोपून घ्या. जबरदस्ती झोपली, झोप नाही अशी अशी करू करू अशी अशी करू करू झोपली.
हम्म.
मग काय नाही
मी तुम्हाला म्हटलं नाही, लय झोप झोपडू झोपडू म्हणजे झोपाडी आहे ते, झोपाडी.
झोपडू झोपाले त्यात काय त्यात काय
त्यात काय म्हणजे सकाळी उठायचं, सकाळी उठणं हे शरीरासाठी खूप चांगलं आहे. व्यायाम करायचा, पाणी प्यायचं. हा.
करत असतो व्यायाम व्यायाम सगळं.
हम्म. हे तुम्हाला सांगतो, हे योगा करत असते रोज सकाळी आणि योगा करते आठ दिवस आणि पंधरा दिवस सुट्टी देते, असा हिचा योगा राहते.
नाही नाही, आता रेग्युलर सईच्या शाळेमुळे माझं हे होत होतं.
हा.
आता टायमिंग बदललाय माझा, ऑनलाईन क्लास असते.
हम्म.
टायमिंग आता सात ते आठ झालाय, तर मॅनेज होऊन राहिलं माझं.
होत आहे ना.
साडेसहा ते साडेसात नव्हतं होत.
हा, नाही तर मग म्हणजे अहो माझे पाठ दुखून राहिले, माय पोट दुखून राहिलं.
असं गाणं लावशील काय?
नाही.
हा तेच म्हटलं, स्ट्रॉंग बनायचा बिलकुल.
आता मी स्विमिंग क्लास पण लावणार आहे.
बापाच्या मायबे,
माझ्या नवरा मला स्विमिंग क्लास लावून देणार आहे. हो ना,
मी तुला समुद्रात स्विमिंग क्लास लावतो त्याला, तिथं समुद्रामध्ये स्विमिंग क्लास शिकवतो तुले.
स्विमिंग स्विमिंग क्लास लावून तुम्हाला तरी स्विमिंग येते काय?
बाप्पा मला येते ना, दहा फुटावर येते.
तुम्ही जा ना स्विमिंग क्लास विचारा ना, उद्यापासून जाऊ ना मग आपण.
हा जातो ना व, जातो ना, आजच तर आलो मी.
आमचा एपिसोड राहिला ना शूट व्हायचा.
तर मित्रांनो तुम्ही कधी कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या स्टोरीवर एपिसोड बनवणं आवडेल. काय म्हणणं आहे का,
हम्म, की आम्ही कुठल्या कोणत्या स्टोरी बेसवर, हा कोणत्या सब्जेक्ट, तसं आता सब्जेक्ट काढला आहे पण शूट करायला वेळ नाही भेटला.
कुठल्या सब्जेक्टवर बनवायचं? हम्म
पण आता आता आज आज अर्धा एक दोन दिवसात नाही होते होते आज संध्याकाळचं शूट करून घेऊ, उद्या सकाळचं.
मे बी ह्या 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 वीक ह्या वीकमध्ये पण नाही होऊ शकणार, कारण की आता तुझ्या मागं बरेचसे काम आहे, माझ्या मागं पण आहे.
हो आता कामही वाढले
कारण की सत्तावीसला, त्याच्यानंतर अजून दोन चार दिवसानंतर एक ती असे दो आहे. तर चालेल मित्रांनो, आता गुरुचे मामा मामी आल्यानंतर काय मजा होणार आहे, काय गडबड होणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
ते तुम्हाला दाखवणार आहे. गडबड नाही, मजाच होणार आहे. गडबड कशाला होणार?
हा म्हणजे तो लय गडबड करते ना,
हो गुरु, माझा गुरु खूपच गडबड करत.
है की नाही? तो लय भयानक गडबड करते, आला की ये त्रास देते, त्याला त्रास देते. तर कुठेही जाऊ नका, वॉच मी
पाहत राहायचं, पाहत राहायचं तोंड.
नाही पास
पाहुणे येते आहे, तुम्ही जरा आंघोळ तर करा. माझा स्वयंपाक झाला, आंघोळ तर करू तुम्ही. आंघोळ, एवढा पुरुषा माणूस आहे, आंघोळ करायला एवढे काटे येते अंगाले.
अवा अशी व्हिडिओ समोर अशी एवढं व्हिडिओ समोर माझ्यावाली बदलामी नको करू ना, आंघोळ करा. एवढी सकाळीच तर आंघोळ केली, तू तर झोपली होती, तुला हे तर नाही माहित मी आंघोळ कधी केली. हा मग दहा वेळा मी उन्हीत गेलो मी.
काल गाडीत बसले तेव्हा हेच कपडे होते. आता बोला, आता बोला.
जाऊ द्या मित्रांनो, हे कधी बाई बाई लय टिंगल ओढत राहते. तर आता गुरुचे मामा मामी आल्यानंतर आपण त्यांच्याशी गप्पा गिप्पा करू, मस्त जेवण घेऊन कसं काय झालं सगळ्या गोष्टी करू. त्यानंतर काय आणखी मजा होणार, धमाल होणार ते पण पाहूया. तोपर्यंत
कायची? अरे
<laughs> भक्ती दीदी आली, मला सांगायला आला तो.
काय गोष्ट करतो? माझी भाजी.
भक्ती दीदी आली ना मम्मी,
हो, जिजीची भाजी बनवली. पप्पा दूध दिले पप्पा.
काम केले. आहो
आम्ही राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
<laughs> चला घरात नाही ना मामाला.
अरे माझ्या,
चल घेऊ.
अरे मला असा अरे
प्राप्ती नाही आहे का?
नाही, ते आहे.
भक्ती मग केलाय ना मी.
भक्ती शाकाहारी शुद्ध. नाही, ते खात नाही, ते हाती.
चला आता गुरुचे मामा मामी चालले, जेवण झाले आमचे. एले गुरु काय म्हणते रे
दादू चल, दादू.
गुरु? दिवसभर तिथंच राहते.
दादू
नाही वो जब्बर आहे वो ऐसा.
तो हत्ती, तो हत्ती, तो हत्ती आला, तो आला.
अरे अरे
बरं बरं बरं, मला बायटा करून दे. मला
बाय कर.
बाय कर, बाय कर.
इकडून बाय कर.
नाटक नाटक.
बरं, खालून बाय कर, खालून बाय कर, खालून.
चला आओ भाभी. हा हा
लय लाडात येते.
बाय. आ बसली म्हणते, बसली. Bye bye.
Bye कर, बाय कर. बाय मामा होते.
त्यानंतर दोघींनी माझे व्हिडिओ पाहिले, माझं गाणं पाहिलं, खूप मजा येऊन राहिली होती. माझ्या मम्मीने पाहिलं गाणं आणि माझी सासूबाई म्हणे मग आपलं लावणं रश्मी, आपलं लावणं. आम्ही जो ॲक्ट केला होता की नाही मैत्रिणींचा बंकू आणि गंगू, तर तो ॲक्ट मग त्याच्यानंतर लावलं. मी खूप हसत होती, मम्मी पण खूप हसे, मम्मी आई पण खूप हसे. चला आता चालली गुरुची पुन्हा मम्मी चालली आता घरी. आई काही गपशप नाही केला का तुम्ही तुमच्या इनीबाई सोबत?
चालूच आहे आता.
या दोघीची लय पट्टे बरं, त्या इनी इनीची आहे ना आई, लय पट्टे दोघीची.
कम नाही करू.
नाही कर ना भांडण,
आपण काय भांडण करू काय बाई?
करा बरं भांडण. माझ्या आईचं आणि सासूबाईचं खूप खूप पट्टे दोघींचं, मस्त दोघींची जोडी आहे. चला चला आता चालला गुरु पण चालला. आज रविवार आहे, दुकान बंद असेल ना मेडिकल. चल बरोबर पाहिजे ते हातातलं. हळूहळू चालव जा गाडी, तिला बसता नाही येत बरोबर गाडीवर, हळूहळू चालव जा. जाय चला बाय बाय. ते कुंदा माली सोडून बरोबर. आणि बाय गाडी थांबू नका कुठं, कारण उतरून चढता नाही येत पटकन. जा. तर पाहिलं आता मम्मी गेली जेवण करून आणि गुरुचे मामा मामी पण जेवण करून गेले. आणि हे खरी गोष्ट आहे की माझ्या आई आणि माझ्या सासूबाई खूप चांगली बॉन्डिंग आहे का हो?
एक नंबर
बॉन्डिंग खूप चांगली आहे. दोघीजणी असल्या म्हणजे यांची कमी पाहायला मिळते आणि दोघीजणी असल्या म्हणजे एवढी मजा येते दोघींची, मुक्या बऱ्यासारखं काम.
सहसा ह्या गोष्टी खूप कमी पाहायला भेटते. तो एक्झॅक्टली मी तेच बोलणार होतो आता, पण तू बोलून गेले काही. चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम.
नाही माझी आई साधी आहे. आमची आई, माझी सासूबाई माझ्या आईचे खिल्ली उडवते, पण माझी मम्मी हसत उडवून देते. माझ्या मम्मीला समजते पण काही नाही म्हणायचं, मस्त मजा घेत राहते. काय कधी काही म्हणजे वाद नाही कोण्या गोष्टीचा. नवीन नवीन होतं तेव्हा तेवढं असते, तुमची पोरगी बा काम नाही करत आणि हे नाही करत ते नाही उचलत, पण माझी मम्मी म्हणून देत होती का हो?
येस येस,
बा आता तिनं म्हणे कधी आयुष्यात काम नाही केलं म्हणे, म्हणजे मी कसं बाहेर बाहेरच राहत होती जॉबमुळं, आणि बा आता ते करून राहिली, जे जेवढं करून राहिली म्हणजे तेवढंच आम्हालाच वाटतं म्हणजे किती करून राहिली.
काम नाही केलं. एक्झॅक्टली.
तर मम्मी मग अशी टाळून देत होती, पण कधी वाद नाही झाला कोण्या गोष्टीचा, काही नाही. खूप चांगलं वाटते दोघींची बॉन्डिंग, मस्त बसतात, पान खातं, जेवतात. आई मम्मी मस्त
एक मिनिट मोबाईल ठेवा, एक मिनिट थांब.
तर खूप मजा आली. गुरुला तर खूपच आनंद झाला का हो?
बापा, गुरुला दहा दहा वेळा जाऊन पाहत होता, कुंद मम्मी आले का, मामा मामी आले का.
कुंदा मम्मी आली त्याची, त्याचे मामा मामी आले का, त्याची माम त्याचा मामा खूप लाड करते त्याचा, चांगली मस्त म्हणजे गेल्याबरोबर त्याला वागवते, खेळवते, फिरवते, त्याचे सगळे लाड पूर्ण करते, त्याच्या हाताचे मारही खाते.
हम्म. येस सर. बरोबर.
आमचा गुरु त्याला काही देत नाही, पण त्याचं सगळंच त्याला त्याला पाहिजे का हो?
त्याच्यावर सगळं घेते तो, जवळचं काही देत नाही. आईस्क्रीम एक नाही पाहिजे, चार चार पाहिजे. त्याला म्हणतो की गुरु एक दिदीला देशील, एक तू घेशील, एक सईला देशील. हाव हाव म्हणते घेपर्यंत घरी आला की मग तो कोणाचीच नाही ऐकत.
असंच असते लहान लेकरायचं.
तू पण अशीच करत होती का लहानपणी? मग हा मग
नाही, मैं मिल बाट के खाओ. हा गुण त्याच्या बापाचा,
आ
हा गुण त्याच्या पप्पाचा आहे.
नाही नाही, म्हण ना बापाचं.
<laughs> तर ते असं बोलताना असंच बोलत असतात. बरं ठीक आहे, असो.
हम्म.
तर माझी सासू आणि माझी आई माझ्या आन्सर झोपत असते ना, ते एवढे हसतात त्या. तुम्ही पाहिले की नाही कसे व्हिडिओ पाहून राहिले होते ते?
हम्म.
माझे व्हिडिओ पाहून एवढे हसून राहिले ते, दोघीच्या दोघी हसून राहिले त्या. तर असा गेला आजचा दिवस, आनंदाचा क्षण.
खूप छान.
कसा वाटला नाही व्लॉग कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत
Thank you for so watching my new.
Bye bye.